लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
शहादा शिरपूर रस्त्यावर भीषण अपघात. 3 मार्च 2025 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहादा रस्त्यावर हिंगणी गावाजवळ भरधाव आयशरने धडक दिल्याने शालेय विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या टाटा मॅजिकला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात 20 वर्षीय प्रशांत भगवान घोरपडे, राहणार तोरखेडा, तालुका शहादा हा विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर 15 जखमी शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांनी शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शहादा तालुक्यातील तोरखेडा येथील काही विद्यार्थी शिरपूर शहरातील सुभाष कॉलनीमधील RC Patel प्राथमिक शाळेत शिक्षण घेत आहेत. त्यासाठी गावातील MH 41 V 0014 क्रमांकाच्या खासगी टाटा मॅजिक वाहनाने शिरपूर येथील शाळेत ये जा करतात. दरम्यान 3 मार्च रोजी सकाळी 6 वाजता सदर टाटा मॅजिक ही तोरखेडा येथून विद्यार्थी घेऊन शिरपूर शहादा रस्त्याने शिरपूर येथे जात असताना शहादा तालुक्यातील हिंगणीजवळ शिरपूरकडे भरधाव वेगाने जाताना GJ 19 Y 5125 क्रमांकाच्या आयशरने विद्यार्थी भरलेल्या टाटा मॅजिक वाहनाला मागून जोरदार धडक दिली. यामध्ये चालक भगवान घोरपडे याचा 20 वर्षीय मुलगा प्रशांत घोरपडे याचा जागीच मृत्यू झाला. टाटा मॅजिक वाहनातील 9 ते 15 वर्षीय 15 विद्यार्थी जखमी झाले. त्या जखमी विद्यार्थ्यांना तात्काळ शिरपूर येथे खासगी वाहनाने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर मयत प्रशांत घोरपडे यांचा मृतदेह शहादा येथे रवाना करण्यात आला. अपघातानंतर आयशर वाहन चालक घटनास्थळात वाहन सोडून पसार झाला.